अलिबाग शहराजवळील सेशन कोर्टाच्या पाठीमागील समुद्रकिनारी फिरायला आलेल्या चार मित्रांपैकी दोघे तरुण समुद्राच्या पाण्याचा अंदाज न आल्याने आत ओढले जाऊन बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी घडली. या घटनेनंतर पोलीस व स्थानिक प्रशासनाकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. मुंबई सानपाडा येथून चार मित्र अलिबागमध्ये फिरण्यासाठी आले होते. सायंकाळी सुमारे साडेसहा वाजण्याच्या सुमारास ते सेशन कोर्टाच्या पाठीमागील समुद्रकिनारी पोहण्यासाठी उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांच्यापैकी दोन तरुण, एक शशांक सिंग वयवर्ष एकोणीस राहणार उलवे उरण, दोन पलाश पखर वयवर्ष एकोणीस राहणार सानपाडा नवी मुंबई हे समुद्राच्या भरतीच्या प्रवाहात वाहून गेले व बेपत्ता झाले. घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली असून सध्या समुद्रात व किनाऱ्यालगत तपास सुरू आहे. मात्र रात्रीपर्यंत दोनही तरुणांचा शोध लागला नव्हता. स्थानिक मच्छीमारांची मदत घेत समुद्रात शोध सुरू असून कोस्ट गार्ड व आपत्ती व्यवस्थापन पथकांनीही माहिती देण्यात आली. भरती ओहोटीच्या परिस्थितीमुळे शोधकार्यात अडथळे येत असले तरी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. अलिबाग पोलिसांनी आवाहन केलं आहे की अलिबाग व परिसरातील समुद्र किनाऱ्यावर एखाद्या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह किंवा कपडे आढळल्यास तात्काळ अलिबाग पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. या घटनेने अलिबाग परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. समुद्रकिनारी पर्यटकांनी पोहण्याच्या वेळी दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.